नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. पाहूयात स्पोर्ट्स अपडेट. त्रिसदस्यीय मालिकेतील दुसऱ्या सामन्यात आज दक्षिण आफ्रिकेसमोर न्यूझीलंडचं आव्हान आहे आणि या सामन्याचं आयोजन हे लाहोरमधील गद्दाफी स्टेडियममध्ये करण्यात आलंय. मात्र न्यूझीलंडने या मालिकेत यजमान पाकिस्तानचा धुव्वा उडवत विजयी सुरुवात केली. इंग्लंड विरुद्धच्या दुसऱ्या सामन्यात टीम India ने तीनशे पाच धावांचं लक्ष्य गाठलंय. या सामन्यात रोहित शर्मा आणि शुभमन गिल यांची चांगली सुरुवात करून दिली आहे. तसेच रोहित शर्माच्या शतकामुळे भारताचा विजय सोपा झालाय आणि भारताने या विजयासह मालिका दोन झिरोने खिशात घातली. रोहित शर्माने झंझावाती शतक झळकावत मोठा विक्रम आपल्या नावावर केलाय. यासह रोहित शर्माने थेट सचिन तेंडुलकरचा विक्रम मोडत त्याला मागे टाकलंय. तसेच एकदिवसीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक षटकार ठोकणाऱ्या खेळाडूंच्या यादीत रोहित शर्माने क्रिस गेलला मागे टाकलंय. रोहितने आता दोनशे सदुसष्ट सामन्यांच्या दोनशे एकोणसाठ डावांमध्ये तीनशे अडतीस षटकार ठोकलेत. ऑस्ट्रेलियाने श्रीलंकेविरुद्धचा दुसरा कसोटी सामना नऊ विकेट्सने जिंकलाय आणि यासह संघाने दोन सामन्यांची मालिका दोन झिरोने अशी जिंकली. मात्र ऑस्ट्रेलियन संघाने तेरा वर्षानंतर श्रीलंकेत ही कसोटी मालिका जिंकली आहे. यापूर्वी दोन हजार अकरामध्ये त्यांनी विजय मिळवला होता आणि त्यानंतर दोन मालिका खेळल्या गेल्या, त्यापैकी एक श्रीलंकेने जिंकली आणि दुसरी अनिर्णित राहिली. चॅम्पियन ट्रॉफी एका आठवड्याने पाकिस्तानमध्ये सुरू होणार आहे आणि या स्पर्धेत इंग्लंड हा विजेतेपदाच्या प्रबळ दावेदारीपैकी एक आहे. स्पर्धा सुरू होण्यापूर्वी संघाला मोठा धक्का बसलाय. अष्टपैलू जेकब बेथेल दुखापतीमुळे स्पर्धेतून बाहेर पडलाय. जेकब बेथेल हाडांच्या दुखापतीमुळे भारत विरुद्धच्या तिसऱ्या एकदिवसीय सामन्याला आणि त्यानंतर चॅम्पियन ट्रॉफीला मुकणार आहे. दुबई कॅपिटल्सने इंटरनॅशनल लीग टी ट्वेंटी दोन हजार पंचवीसच्या अंतिम सामन्यात डेझर्ट वायपर्सचा चार विकेट्सने पराभव करून ट्रॉफी जिंकली आहे. अष्टपैलू सिकंदर रझाने शेवटी छोटी भूमिका साकारली आहे. नाणेफेक गमावून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेत डेझर्ट वायपर्सने वीस षटकात पाच गडी गमावून एकशे एकोणनव्वद धावा केल्यात. प्रतिउत्तरात दुबई कॅपिटल्सने एकोणीस पॉईंट दोन षटकात एकशे एक्क्याण्णव धावा केल्यात. प्रियदर्शिनी स्कूल मोशी येथील इयत्ता सातवीमधील विद्यार्थिनी निधी आमरे हिने इंदिरा गांधी स्टेडियम दिल्ली येथे झालेल्या चौथ्या ओपन इंटरनॅशनल किक बॉक्सिंग चॅम्पियनशिपमध्ये कांस्य पदक जिंकलंय. या स्पर्धेत चौदा देशांनी भाग घेतला होता. पंधरा वर्षाखाली मुलींच्या पन्नास किलो वजन गटामध्ये निधी हिने कांस्य पदक पटकावलंय. पुणे शहरातील डॉक्टर डुंबरे पाटील कुटुंबियाने इटलीत नुकत्याच झालेल्या सत्तर पॉईंट तीन आयर्नमॅन ट्रायथलॉन स्पर्धेमध्ये बाजी मारत पुण्याचा आणि भारताचा झेंडा जगाच्या नकाशावर रोवलाय. हडपसरमधील अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत शिवाजीराव डुंबरे पाटील यांच्या पत्नी रेडिओलॉजिस्ट डॉक्टर वैशाली डुंबरे पाटील, कन्या प्राची आणि मुलगा प्रसाद यांनी ही स्पर्धा निर्धारित वेळेत पूर्ण करत विश्वविक्रम प्रस्थापित केलाय. हा विक्रम झाल्याचे मानपत्र नुकतेच इंडिया बुक ऑफ रेकॉर्डच्या वतीने डॉक्टर चित्रा जैन यांनी डुंबरे पाटील कुटुंबाला प्रदान केले.
या बातमीचा स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथे थांबूयात. पाहत रहा NewsUncut.